स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील बेकायदेशीर गुटखा वाहतूक आणि विक्री केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी एक चारचाकी आणि सुगंधी गुटख्यासह सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात सचिन बावचे, राहणार मृदुंडेमळा, इचलकरंजी या आरोपीला गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इचलकरंजी शहरासह पानटपरीवर राजरोसपणे गुटखा मावा मोठ्या प्रमाणात मिळतो. सध्या महाराष्ट्रामध्ये गुटखाबंदी असल्यामुळं चोरून गुटखा मोठ्या प्रमाणात वाहतूक तसंच विक्री होत असते. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कर्नाटक बाउंड्रीतून मोठ्या प्रमाणात शहरात गुटखा येत असतो. गावभाग पोलिसांना एक फोर व्हीलरमधून बेकायदेशीर गुटखा गाडी येणार अशी माहिती मिळाली होती. त्या पद्धतीनं पोलिसांनी मरगुबाई मंदिराजवळ सापळा रचून फोर व्हीलर गाडीमध्ये चौकशी केली, तेव्हा त्या गाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सुगंधी गुटखा आढळून आला. पोलिसांनी या डस्टर गाडीसह सचिन बावचे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुमारे सुगंधी गुटख्यासह गाडी असा सुमारे 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यात पोलिसांनी या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा होता, तसंच त्याच्या घराची झडती घेतल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात गुटखा सापडला. पण पोलिसांनी यामध्ये छोटीशीच कारवाई केली आहे. या सचिनकडं, त्याच्या नातेवाईकाकडं याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात गुटख्याची कारवाई करण्यात आली होती आणि पोलिसांनी यामध्ये कारवाई मोठी असताना छोटी का दाखवली असा सवाल सध्या निर्माण झालाय. त्याच्या घराची आणि दुकानाची झडती पोलिसांनी घेतली. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा होता, पण पोलिसांनी हा गुटखा ताब्यात घेतला का नाही? त्याचबरोबर छोटीशी कारवाई करून गाडी जप्त करून पोलिसांनी ही कारवाई दाखवली आहे. शिवाय ही कारवाई झाली असताना माहिती पत्रकारांपासून का लपवण्यात आली? पत्रकारांना माहिती का देण्यात आली नाही? यामध्ये काही गौडबंगाल आहे का? इतर वेळेला कुठली कारवाई झाली की पोलीस आवर्जून माहिती देतात, पण गुटख्याची कारवाई झाल्यानंतर मात्र ही माहिती का लपवली जाते? पूर्ण माहिती का दिली जात नाही? सचिन बावचे हा शहरात राजरोसपणे गुटखा विक्री करत असल्याचं निष्पन्न झाले.